हाय फ्रेंड, जय श्रीराम सगळ्यांना. ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तीन तारखेला स स्वामी मूर्ती आर्ट्समध्ये तुपाचे दिवे आणि घंटी मागवली होती. तर मला ते पार्सल खूप उशिरा रिसीव झालं, पण मला भेटलेलं आहे. तर स्वामी मूर्ती आर्टमधून मी बरंचसं काही अजून घेतलेलं होतं आणि त्याच्यापासून खूप छान असं प्रगती पण झालेली आहे. तुम्हाला इथं व्हिडिओ दिसत नाही आहे, खिडकीतून उजेड येत होता थोडंसं. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी मूर्ती आर्ट्समध्ये मी गेले पण होते आणि तो व्हिडिओ मला शेअर करायचा राहिला, कारण तो व्हिडिओ काढायचा त्या दिवशी नेमकं माझा बड्डे होता आणि लेकीनी छोटासा व्हिडिओ काढला होता. तर तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आज येईल, आजच्या आजच टाकेन मी. आणि आता जे झालेलं आहे ते म्हणजे स्वामी मूर्ती आर्ट्समधून मी स्वामी मूर्ती आर्ट्समध्ये कशासाठी गेले होते, काय आणलं आणि काय नाही हे नक्कीच बघा. तर मी त्या दिवशी गेलेला तो व्हिडिओ पण शेअर करणार आहे. आणि आत्ता स्वामी मूर्ती आर्ट्समधून मला जे पार्सल आलेलं आहे तर तुम्ही नक्कीच बघा, व्हिडिओ स्किप न करता. तर माझी बऱ्याच वेळा त्यांना फोन पण मी केला की मला पार्सल केव्हा भेटेल, काय भेटेल. तर त्यात माझी अशी चुकी झाली होती की मी शॉपला व्हिजिट करते म्हणून त्यांना सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांनी काय केलं की ते शॉपला मी येणार आहे म्हणून त्यांनी पार्सल पॅक केलं, पण ते बाजूलाच ठेवलं की ताई येणार आहेत घेऊन जातील म्हणून. ते खरं माझं काय कन्फ्यूज होतं, मा मी चुकी केली त्यामुळे त्यांचं कन्फ्यूज झालं. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं पार्सल झालेलं आहे हे स्वामी आर्ट्समधून. तर त्यांचा ॲड्रेस आता मला पूर्ण सांगता येत नाही, ते खरं पिंपरी चिंचवडमध्ये आहे. आणि हे बघू शकताय तुम्ही, मी मागवलेलं होते. तर हे आहेत शुद्ध गाईचे गाईचे महालक्ष्मी तुपाचे दिवे आहेत. हे बघा, शुद्ध गाईचे तुपाचे दिवे आहेत, खूप सुंदर असे दिवे आहेत. मी ताईंचे प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघते आणि प्रत्येक व्हिडिओ ताईंचा बघते, त्यामुळे मला खूप छान वाटतं आणि मनापासून प्रसन्न वाटतं. त्यांचे व्हिडिओ बघून त्यांच्याकडे बघितलं की असं वाटतं ह्यांना एवढं हे कुठून येतं, म्हणजे उत्साह किंवा एनर्जी, तर ते मी बघत असते आणि खूप छान वाटतं. तर हे बघा, हे तुपाचे दिवे आलेले आहेत. मी अजून आत्ता जस्टच पॅकिंग फोडलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हेच दिसत असेल थोडंसं. तर बघू शकताय खूप खरंच हे छोट्या कॉन्टे छोट्या ह्याच्यात आहे, पण हे बघा हे अर्धा तास चालणारा दिवा आहे आणि खूप छान असा आहे आणि मस्त आहे, एकदम छान असा दिवा भेटलेला आहे. ह्याची क्वांटिटी किती पीस आहेत मला काही माहीत नाही, याच्यामध्ये किती पीस आहेत काय ते, पण खूप छान वाटतं ते ताईंचे व्हिडिओ बघितले की खरंच खूप छान वाटतं शीतल ताईंचे व्हिडिओ बघितल्यावर. तर एक हे मागवलं होतं आणि त्यानंतर माझ्याकडे जी घंटी होती ती घंटी खूपच असं वेगळ्याच पद्धतीची होती, आवाज जास्त करत नव्हतं. आणि हे ताईंकडनं मी घंटी मागवलेली आहे. हे बघा, नं नंदी घंटी मागवली आहे, नंद नंदीची घंटी आहे. तर बघू शकताय तुम्ही, वाजती पण खूप छान. आणि मेन म्हणजे काय आहे त्याचं की क्वालिटी पण खूप छान आहे आणि हलकी एकदम छान आहे, असं मस्त वाटते, हातात धरल्यासारखी वाटत नाही घंटी, एवढी छान घंटी आहे. तर मला हे पार्सल आज रिसीव्ह झालेलं आहे. मी तीन जानेवारीला केले होते, तर त्यांचं आज पार्सल मला हे रिसीव्ह झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यावर नाव वगैरे पण आहे. हे बघा, स्वामी मूर्ती आर्टमधून आलेलं आहे. तर हे बघा, हे शीतलताईंच्या तिथून आलेलं आहे. खूप छान असं पार्सल आहे. आणि अजून बरंच काही हळूहळू आता मी मागवीन माझ्या माझ्या ह्याच्यानी, म्हणजे थोडंसं खूप छान वाटले. हे दिवे पण खूप मस्त आहेत, वास वगैरे खूप छान येते. आणि मी कुंचन सेवा करते, त्यामुळं मला स्वामी ताईंच्या व्हिडिओ म व्हिडिओ बघून बघून मला पण आवड झाली की स्वामी समर्थांचं कुंचन सेवा करण्याची वगैरे. तर मी आता जवळजवळ गेले एक महिना झालं मी करत आहे, पण मला खूप प्रचिती आलेली आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हे पार्सल कसं वाटलं, स्वामी स्वामी मूर्ती आर्टमधून मागवलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच ताईंचे इन्स्टाला वगैरे रील व्हिडिओ येतात किंवा यूट्यूबला व्हिडिओ आहेत त्यांचे, तर तुम्ही बघू शकताय शीतलताईंचे स्वामी मूर्ती आर्ट म म्हणून आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.